अकरा लाख सत्याहत्तर हजार रुपयांची रोकड लांबविणारा कॅशियर नांदगाव पोलिसांच्या ताब्यात. नाशिकच्या नांदगाव शहरातील क्रेडिट ॲक्सेस ग्रामीण लिमिटेडमधील कॅशियर उमेश देशमुख याने अकरा लाख सत्याहत्तर हजार सातशे पन्नास रुपये घेऊन पोबारा केला आहे. या संदर्भात प्रवीण खंदारे यांनी नांदगाव पोलीस स्टेशन येथे तक्रार दाखल केली असता पोलिसांनी तत्काळ कारवाई करून संशयित उमेश देशमुख याला अटक करण्यात आली आहे. शहरातील लक्ष्मीनगरमध्ये क्रेडिट ॲक्सेस ग्रामीण लिमिटेडमध्ये कॅशियर पदावर नोकरीवर असलेला संशयित उमेश देशमुख यांनी त्यांच्या ताब्यात असलेली रोख रक्कम अकरा लाख सत्याहत्तर हजार सातशे पन्नास रुपये बँकेत भरणे आवश्यक असताना स्वतःजवळ ठेवून पोबारा केला. सोसायटीचे कर्मचारी प्रवीण खंदारे यांच्या लक्षात ही बाब आली असता त्यांनी याबाबत नांदगाव पोलीस स्टेशनला फिर्याद दिली. पोलिसांनी तत्काळ कारवाई करत संशयित उमेश नारायण देशमुख यास अटक करण्यात आली आहे. त्याच्या गुन्हा रजिस्टर नंबर एकशे पन्नास दोन हजार चोवीस भादवी कलम चारशे नऊ चारशे वीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती, उपविभागीय पोलीस अधिकारी बाजीराव महाजन, प्रीतम चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संतोष बहाकर हे तपास करीत आहे. आवाज जनतेचा न्यूज, मुख्य संपादक अनिस शेख, मनमाड.
ग्रामीण भागामध्ये जशा क्रेडिट संस्था असतात, पतसंस्था वगैरे असतात, तशीच इथं एक क्रेडिट एक्सेस ग्रामीण लिमिटेड नावाची एक बँक सारखीच आहे, म्हणजे पतसंस्था. त्याच्यामध्ये ब्रँच मॅनेजरने अकरा लाख सत्याहत्तर हजार सातशे पन्नास रुपये एका बॅगेमध्ये कॅशियरला सांगितलं, रोजच्या प्रमाणे त्यांच्या कारवाई जी असेल तशी ते बँकेत भरणा करून एच डी एफ सी बँकेमध्ये. तर त्या बँकेचा कॅशियर बॅगेमध्ये तेवढे पैसे घेऊन अकरा लाख सत्याहत्तर हजार सातशे पन्नास ते बँकेत भरणा न करता घेऊन गायब झाला, पळून गेला. त्याच्यानंतर त्यांनी थोडासा शोधाशोध केली पण तो भेटला नाही. मग पोलीस स्टेशनला येऊन त्यांनी फिर्याद दिली. त्याच्यावरून पोलीस स्टेशनला वन फाईव्ह झिरो अब्लिक दोन हजार चोवीस चारशे नऊ चारशे वीस प्रमाणे गुन्हा दाखल झाला. त्याच्यानंतर पोलीस निरीक्षक Pritam Chaudhari, P S I Waghmare आणि त्यांचा जो स्टाफ आहे यांनी ताबडतोबीने वेळ अजिबात वाया न घालवता पथक तयार केलं आणि पथक नंतर ते त्याचा माग काढत धुळ्याला गेलं, परंतु तो आरोपी धुळ्याला नाही भेटला. त्याच्यानंतर पथक जळगावला गेलं, त्याच्यामध्ये तांत्रिक विश्लेषणची मदत घेण्यात आली आणि आरोपीला अवघ्या बारा तासामध्ये या टीमने जेरबंद केलेला आहे. संपूर्ण अकरा लाख सत्याहत्तर हजार सातशे पन्नास रुपये बॅगेसह रिकव्हर केलेले जे आपल्याला इथं बघायला मिळतं. सदरची कारवाई नाशिक ग्रामीणचे पोलीस अधीक्षक Vikram Deshmane sir, additional S P Aniket Bharti sir आणि Manmad S D P O Bajirao Mahajan यांच्या मार्गदर्शनामध्ये पूर्ण करण्यात आलेली आहे आणि आरोपी रंगेहात म्हणजे पकडलेला आहे, जेरबंद केलेला आहे. आता त्याला कोर्टापुढे हजर करण्यात येईल.